देशभरात होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावर्षी होलिका दहन सतरा मार्च दोन हजार बावीसला गुरुवारी होणार आहे. परंपरेनुसार होलिका दहनाच्या दिवशी असे काही उपाय सांगितले आहेत ज्यामुळे जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकतेची जीवनामध्ये प्राप्ती होते. चला जाणून घेऊया होलिका दहनाच्या दिवशी करायच्या काही सोप्या आणि खात्रीशीर उपायांबद्दल, जे केल्याने व्यक्तीच्या जीवनात वर्षभर सुख समृद्धी राहील. मंडळी, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्या जोडीदारासोबत तुमचा कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरनं वाद होत असेल तर होलिका दहनाच्या वेळी तुमच्या वैवाहिक जीवनाशी संबंधित ही समस्या एका कागदावर लिहून तो कागद होळीमध्ये टाका. त्यानंतर आपल्या घरी आल्यावर पती पत्नी दोघंही मिळून कमळात दूध आणि मध टाकून चंद्रदेवांना अर्घ्य द्या. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेम वाढेल, भीती आणि अडथळे दूर होतील असं म्हटलं जातं. मंडळी, तसंच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं करिअर किंवा व्यावसायिक प्रगतीत खूप अडथळे येत आहेत तर होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण करा. कष्ट करूनही जर तुमच्याकडे नेहमी पैशांची कमतरता असेल तर होलिका दहनाच्या दिवशी रात्री एक सुके खोबरे साखरेत भरून ते जळत्या होलिकेत टाकून आर्थिक समस्येवर मात करा. त्यानंतर होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी राख उरली असताना ती थोडी उचलून घरात आणावी आणि स्वच्छ लाल कपड्यात बांधून आपल्या घरातील पैशाच्या ठिकाणी ठेवावी, म्हणजे जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवावी. या उपायांनी सुद्धा आर्थिक स्थिती सुधारते असं म्हटलं जातं. पण मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, होलिका दहनाच्या आधी तुम्ही तुमचं घर स्वच्छ करा. घरात असलेल्या नकारात्मक वस्तू बाहेर काढा. नकारात्मक वस्तू म्हणजे काय, तर घरात असलेले तुटके फुटके भांडे, त्याचबरोबर भंगार, अशा वस्तू ज्या खूप वर्षांपासून वापरातच नाहीयेत आणि पुढेही कधी वापरल्या जाणार नाहीयेत. या वस्तू घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात. त्यामुळे या वस्तू तुम्ही होलिका दहनापूर्वीच घरातनं बाहेर काढा, घर स्वच्छ करा. वापरात नसलेले कपडे किंवा फाटके तुटके कपडे हे सुद्धा घरात ठेवू नका. त्यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते असं वास्तुशास्त्र सांगतं. होलिका दहनाचा अर्थच मुळात असा असतो की सगळी नकारात्मकता आपल्याला जाळून टाकायची आहे आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणायची आहे. आणि मग फक्त वस्तूच नाही तर आपले नकारात्मक विचार सुद्धा आपण जाळूनच टाकायचे आहेत आणि सकारात्मक विचारांना आपल्या मनामध्ये प्रवेश द्यायचा आहे. त्यामुळे आपलं जीवन नक्कीच आनंदी होईल. त्याचबरोबर होलिकेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायलाही विसरू नका. होलिकेला पुरण नक्की अर्पण करा.
आणि ती पुरणपोळी अर्पण करताना मनामध्ये संकल्प करा की तुम्ही तुमच्या कुठल्या तरी एका वाईट सवयीचं सुद्धा या होळीमध्ये दहन करत आहात. बघा तुमचं आयुष्य आनंदाने फुलतं की नाही. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, होळीनंतर साजऱ्या होणाऱ्या रंगोत्सवात अर्थात धुलिवंदन आणि रंगपंचमीला नैसर्गिक रंगांचाच वापर करा, जेणेकरून निसर्गाची आणि तुमच्या आरोग्याची सुद्धा हानी होणार नाही. होळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.